स्वागत करतो. तर आज आपण राधानगरी वाईल्ड लाईफ सेंच्युरी पाहण्यासाठी आलो आहोत. तर ही राधानगरी वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे, ही महाराष्ट्रातील पहिलं राखीव अभयारण्य, गव्यांसाठी प्रसिद्ध असणारं महाराष्ट्रातील पहिलं राखीव अभयारण्य आहे. तर या या ठिकाणची जी बायोडायव्हर्सिटी आहे, तर यामध्ये प्रामुख्याने गवा हे इथलं मेन मुख्य जो इथला प्राणी आहे तो गवा आहे. याचबरोबर या ठिकाणी प्राणी, पक्षी, सरीसृप, फुलपाखरं, कीटक यांच्या विविध प्रजाती पाहायला मिळतात. तर आपलं जे गव्यांसाठी हे जे प्रसिद्ध असणारं अभयारण्य आहे ते आता फुलपाखरांसाठी देखील प्रसिद्ध होऊ लागलेलं आहे. या अभयारण्यामध्ये सुमारे एकशे चाळीस प्रकारच्या फुलपाखरांची नोंद केली आहे आपण, एकशे चाळीस प्रकारच्या. त्यापैकी पंचावन्न प्रकारच्या फुलपाखरांची नोंद आपण या फुलपाखरू उद्यानामध्ये केलेली आहे. तर या ठिकाणी आपण भारतातील सर्वात मोठं फुलपाखरू सदर्न बर्डविंग याची देखील नोंद केलेली आहे. ते फक्त बऱ्यापैकी वेस्टर्न घाटमध्ये आढळणार आहे, म्हणजे पश्चिम घाटात. पश्चिम घाट कुठून कुठेपर्यंत चालू होतो माहिती आहे का कुणाला?
हे सगळे विदर्भ, नागपूर त्या साईड.
ओके, हां, हा जो
उत्तर महाराष्ट्रापासून.
पश्चिम घाट जो आहे आपला, हा गुजरातपासून केरळपर्यंतचा.
हो.
आपण महाराष्ट्रामध्ये त्याला सह्याद्री म्हणून ओळखतो.
गुजरात.
ह्याच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. आता तुम्ही आता दाजीपूरला गेल्यानंतर तुम्हाला ते फोंडा घाट जिथून चालू होतो तिथे तुम्हाला सह्याद्रीच्या पर्वतरांगा म्हणजे फोंडा घाट तिथे ब पाहायला मिळेल. तर फुलपाखरांमध्ये सदर्न बर्डविंग हे महाराष्ट्र भारतातील सर्वात मोठं फुलपाखरू, याची देखील आपण इथे नोंद केली आहे. आणि महाराष्ट्राचं राज्य फुलपाखरू कोणतं माहिती आहे का?
Blue Mormon.
Blue Mormon हे देखील इथं आढळून येते. आता तुम्हाला तिथे दाजीपूरकडे जाताना बऱ्यापैकी ब्ल्यू मॉर्मन पण दिसेल. आणि जगातील सर्वात लहान फुलपाखरू ग्रास ज्युएल याची देखील आपण इथे नोंद केली आहे.
काय सर?
ग्रास ज्युएल.
सदर्न बर्ड ग्रास लहान कोणतं?
आणि फुलपाखरांबरोबरच पतंगांची ॲक्टिव्हिटी असते ती रात्रीची असते, फुलपाखरांसारखे दिसणारे.
ग्रास सर्वात लहान.
त्यामध्ये जगातील सर्वात मोठं ॲटलस मॉथ याची देखील आपण इथे नोंद केली आहे. ॲटलस मॉथ जगातील सर्वात मोठे पतंग, मोठा पतंग. त्याचबरोबर आता इथे आपल्याला ल्युना मॉथ किंवा मून मॉथ हा जो दुर्मिळ पतंग आहे त्याच तो देखील एक आपला एक दोन चार दिवसामध्ये इथे मिळालेला आहे आपल्या दाजीपूर अभयारण्यामध्ये,
लोणामा.
जस्ट चार दिवसापूर्वी सायटिंग झालेला आहे त्या फुलपाखराचा.
चार दिवसापूर्वी. ल्युना मॉथ म्हणून आहे,
कोणता सर?
ल्युना मॉथ, ल्युना ल्युना किंवा मून मॉथ असं
लोणामा.
जुनाकडे गेलो.
म्हणतात.
तर आता या ठिकाणी आपले हे जे अभयारण्य आहे वर्ल्ड हेरिटेजमध्ये आलेलं आहे, जागतिक जागतिक वारसा स्थळामध्ये दाजीपूर अभयारण्य आलेलं आहे.
बोलू नका.
त्यामुळे इथे ह्याला इको सेन्सिटिव्ह झोन लागू झालेला आहे, म्हणजे अतिसंवेदन संवेदनशील क्षेत्र म्हणून यात घोषित केलेलं आहे. त्यामुळे इथले शिकार म्हणा, चोरटी शिकार किंवा वृक्षतोड हे पूर्णपणे बंदी आहे. आणि हा जो आपला अभयारण्याचा भाग आहे त्याच्या बरोबरमध्ये लक्ष्मी तलाव आहे. हे महाराष्ट्रातील पहिले धरण छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं शंभर वर्षापूर्वीचं
राधानगरी धरण.
राधानगरी धरण. त्याचा आता बॅकवॉटर सर तुम्हाला दाजीपूरपर्यंत बघायला मिळेल. तर याचबरोबर इथे इंडेमिक प्लांट, इंडेमिक बर्ड्स याची देखील आपल्याला बऱ्याच पद्धतीने इथे आता हे जे समोरचं झाड दिसतं हे जारूळ म्हणून आहे, हे आपलं महाराष्ट्राचं राज्य फुल. त्याला फुले येऊन गेलेले आहेत हे समोरचं जारूळ.
जरूर. जारू. अरे हे फुलं आहे, फुलं नाही ते बिया आहेत रे, त्या फुलं येऊन गेलेत.
तर परत हे हेरलीमाड म्हणून असे बरेच इथे झाड आहेत की जे बाबा इंडेमिक म्हणजे बाकीच्या भागात ते एवढे येत नाहीत, आपल्या भागातच येतात. आता हे जे <coughs> जारूळ आहे पश्चिम घाटात बऱ्याच पद्धतीने आहे, त्याला जारूळ किंवा तामीन म्हणतात, तामण.
थांब थांब.
आता ताम्हिणी घाट आहे ना त्या ठिकाणी बऱ्यापैकी ही झाड आहेत
राज्य फुलं.
तामण. अशा पद्धतीने हे जे आपली वेस्टर्न घाट आहे तो जैवविविधतेने एकदम एकदम म्हणजे परिपूर्ण असा भाग आहे, त्यामुळे हे वर्ल्ड हेरिटेजमध्ये आलेलं आहे. आता इथून गेल्यानंतर तुम्हाला हत्तीमाल म्हणून एक आहे, पण ते काय तुम्हाला आता वेळ होणार. तिथे एक जुनी वास्तू आहे शाहू महाराजांनी बांधलेली.
हम्म.
हत्तीवाल.
जाता येता सर ते शाहू स्मारक बघता येईल तुम्हाला, डॅमच्या खाली आहे ते.
अच्छा. हम्म, हम्म. चालेल.
ते भरपूर आतमध्ये ना पण.
नाही थोडंसं आतमध्ये आहे ते स्मारक, तेवढं बघून तुम्ही तिथे टोटली बायोडायव्हर्सिटीची आपल्या सगळी म्हणजे फुलझाडांची प्लांटची सगळ्याची फोटोग्राफी केलेली आहे. तिथले फोटो वगैरे घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला अभ्यासासाठी पण ते उपयोगी होईल. आणि त्याच्यानंतर काय तुमचं जंगल सफारीचा काय पार्ट नाही, मग तिथे बॅकवॉटर आहे.
नाही.
परत थोडंसं पुढे गेला की ते आपलं म्हणजे कोल्हापूर जिल्ह्याचं आपलं शेवटचं टोक.
नाही, ते तो स्पॉट करतो फक्त दाजीपूर एम I C.
हा तो करा आणि त्याचं एक किलोमीटर जरा पुढे जावा, तिथून फोंडा घाट चालू होतो, कोकण दर्शन पॉईंट, तो एक करून या.
हम्म, कोकण दर्शन. चालेल.
म्हणजे यांना एक बाबा इकडचा पश्चिम घाट कसा आहे.
खालून आलो आम्ही कोकणातून, पण तरी पण वरून दाखवतो तरी.
आता तुम्ही तिकडून आलाय?
हो,
होय, खाली अं, आंबोलीवरून आलो, रा-
हा आंबोलीहून, हा त्या मार्गाला, बरोबर.
ते झालंय बघून साधारण रस्ता.
तो भाग करून तुम्ही असं बाकीचं हे करा.
त्याचे होस्ट प्लांट्स कुठले ते जरा एक लिस्ट सांगा.
हां आता ह्या ठिकाणी फुलपाखरे काय तर त्यांना लागणारे होस्ट प्लांट आणि नेक्टर प्लांट आपण लावलेले आहे. होस्ट प्लांट म्हणजे ज्याच्यावर फुलपाखरू अंडी घालतील अशा पद्धतीचे प्लांट, नेक्टर म्हणजे ज्याच्यातून नेक्टर घेतात अशा पद्धतीचे. आता या ठिकाणी हे जे दिसतंय हे कृष्ण कमळ म्हणून आहे, हां सॉरी हे कृष्ण किरीट म्हणून आहे.
लाल कलर.
किंवा त्याला समय फुल असं म्हणतात. तर त्याच्यावर मॉर्मॉन प्रजातीची फुलपाखरं, म्हणजे आपलं ब्ल्यू मॉर्मॉन, त्याचबरोबर सदर्न बर्डविंग, त्यांचं ते होस्ट आणि नेक्टर प्लांट आहे.
कृष्ण समय.
कृष्ण कमळ, कृष्ण किरीट, सॉरी ह्याचं नाव कृष्ण किरीट, कृष्ण कमळ आहे ते दुसरे फुल आहेत.
वेल.
हा तो वेल आहे. आणि त्याचबरोबर जंगली ताक म्हणून आहे, तेव्हा ती थोडी त्या ठिकाणी हा ते उंच झाड आहे बघा तिथे, आता त्याच्यावर ते टायगर प्रजातीची फुलपाखरं येतात. त्यामध्ये glossy tiger, plain tiger, blue tiger, strip tiger, ह्या टायगरच्या एक चार प्रजाती आपल्या इथे दिसतात प्रामुख्याने. आता तिथे एक आलेलं बघा, हा बसलेलं बघा ते, ते कॉमन सेलर म्हणून आहे, ते आता उडाले आलं बघा, बसले बघा त्यांचे शर्ट.
हे टायगर.
तुझ्या
M
नाही नाही अरे
उडू नको. अरे छोटं नाही.
उडू नको देऊ रे. काय राजा, त्याला तर
कॉमन सेलर त्याचं नाव. तर या ठिकाणी त्याचबरोबर इमिग्रंट, परत कॉमन
कशाला रे? मी इकडे उडू.
पाहायचं फक्त, लगेच चालला हात लावायला.
जसबेल फुलपाखरांची नाव होते, ब्लू मॉर्मॉन वगैरे इमिग्रंट, कॉमन जसबेल, टायगरमध्ये ती plain tiger, glossy tiger, blue tiger मध्ये फुले येतात. त्याच्यावर क्रिम्सन रोज म्हणून आणि कॉमन रोज ही फुलपाखरं आपल्याला बघायला मिळतात. बदक वेल, बदक फुलं किंवा निलांबरी म्हणून आहे, त्याच्यावर ब्लूज, ही छोटी छोटी फुले दिसतात का, निलांबरी म्हणून आहे, त्याच्यावर ब्लूज, ब्लूज म्हणजे एकदम छोट्या फुलातली आहे लायसेमी, त्या फुलातली फुलपाखरं. त्यामध्ये सर जवळ पंचवीस व्हरायटी आहेत.
हम्म.
ते फुलपाखरांच्या प्रमुख जाती आहेत, ती कुळं आहेत, ते पायरेडी म्हणजे ह्यामध्ये common white yellow, common grass yellow म्हणजे ते गवतावर वगैरे दिसतात बघा पिवळ्या ती फुलं याच्यावर येतात.
पिवळं.
आणि पॅपिलिओन, पॅपिलिओन म्हणजे कॉमन, ही सगळी मॉर्मॉन प्रजातीची जी फुलपाखरं आहेत म्हणजे मोठ्या साईजची, ती सदर्न बर्डविंग वगैरे ब्ल्यू मॉर्मॉन ते ह्या कुळातली झाली.
हे ब्लू मॉर्मन.
आणि ही लिम्फा लिडी म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये आणि ब्लूजमध्ये म्हणजे छोटे फुलपाखरं एकदम. आणि याच्यावर थोडीशी असे म्हणजे पंखावर असे हा स्पॉट किंवा हे असतात, खवले असतात.
व्हाईट.
ती ही एकूण या पाच प्रजाती आहेत मेन फुलपाखरांच्या. त्याचा एक फोटो घ्या म्हणजे तुम्हाला ते नंतर माहितीला बरं पडेल.
एकाने फोटो काढा आणि ग्रुपला शेअर करा.
हा, आता असं आपण फिरत जाऊन येऊया.
वन
खराब झाली रे. पावसाने.
फ्रेश बॅच मध्ये आहेत काय? कळा माहित ना.
मला जे काही दिसत नाही ना वाचायला. पंचवीस मागायला.
चांगला वाटतं काय म्हणतो तुम्हाला घेऊन कॅम शेकरूचा आवाज.
आता दुपारी शाहू पॅलेसला येणार. शाहू पॅलेस. होय, कोल्हापुरात येणार आहे, पण मी घरी येणार आहे. होय. काटे पुरण याला म्हणतात काटे पुरण. ही नीलांबरी.
बटरफ्लायचा होस्ट प्लांट. याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? लेमन म्हणतो ना लिंबाला. तर ते एक बटरफ्लाय आहे, पिवळ्या कलरचं असतं, लेमन बटरफ्लाय. ते याच्यावरती अंडी घालतं, ते खाते त्याच्या पाल्याकडे.
फोन फोन लावतो आल्यास.
लेमन लेमन बटरफ्लाय पिवळ्या कलरचा असतो.
लेमन बटरफ्लायसाठी
नो, मी तिथं असले तर फोन लावतो.
आपल्या घरासमोर वगैरे असले लिंबू, त्याच्यावरती पण कीड
खाद्य.
न मी तिथं असले तर फोन लावतो तुला बघून.
पाणी खाल्लेली असते ते त्याच्यावर.
ते काय वर तर पूर्ण पिवळे झाले.
हे जंगली लिंबू आहेत किंवा रान लिंबू म्हणतात. हे मॉर्मोनचं, ब्ल्यू मॉर्मोनचे होस्ट प्लांट आहे.
ब्लू मार.
ब्ल्यू मॉर्मोनचं खाद्य.
ब्ल्यू मॉर्मोन. नाही नाही, माझं हां माझं थोडं आहे ते टोटली सगळे.
होस्ट प्लांट आहे होस्ट.
कढीपत्ता.
आणि पानचं जंगल जंगल.
हे काय?
घाणेरी.
टणटणी पण म्हणतात, टणटणी.
टणटणी. आमच्याकडे गुरतुला म्हणता.
काम यार झाड करे कापून यार.
कामुन्या. हा.
म्हणजे मोठ्या प्रजातीचे सर्व.
हम्म, बोल ना.
आपल्यापाशी
हा हा बरोबर.
हेच होय ते.
म्हणजे आपल्याकडे ही झाडं आहे का झेंडूचे?
करता चाळीस पन्नास करता.
ते
पित्त पापडा लेमन.
जस्टिशिया.
एरंड एरंडाच्या झाडावरती अँगलेड कॅस्टोर. कॉमन कॅस्टोर या प्रजातीचे फुलपाखरांचे खाद्य.
बसता म्हणते. एरंडीचं झाड.
ते पाण्यात ठेवून घेऊन जरासा. फुल तोडायचं नाही, पान.
कारवी.
कलम टाकण्यात येईल तुमच्यात कलम. कलम टाकायला.
करावी कारवी. भेटली माळ. भेटली माळ.
चला.
भेटली माळ आहे ना हे?
काय माळ आहे ती?
भेटली माळ.
भेटली माळ.
हम्म.
पायनियर.
जारोळ.
कोणता आहे जारूळ?
जारोळ, हे जारोळ.
हे आहे का? फळं आलेले याचे?
तामन हो.
तामण यालाच म्हणतात का?
हो. फुलं नाही आले त्याला.
हे मोठं झाड आहे, तामणच आहे. तोडून आणलं.
महाराष्ट्राचं राज्य फुल.